ह्यात काय घेऊ?
ताटात घे की ते संक्रांती इथं साईडला ठेवलेलं.
आम्ही तयार होऊन मंदिरामध्ये पोहोचलो. त्यावेळी तिथे खूपच गर्दी होती, कारण संक्रांतीचं पूजेचं टाईम हे 3:15 नंतर असल्यामुळे ह्यावेळी खूपच गर्दी झाली होती. आम्हाला 10-15 मिनिट लागले माता जोगेश्वरीचं आणि भैरवनाथांचं दर्शन होण्यासाठी. माता जोगेश्वरी आणि भैरवनाथांना हळदी कुंकू आणि तिळगुळ वाहून आम्ही मंदिरातून बाहेर आलो आणि प्रदक्षिणा करत करत ज्या लेडीज भेटतील त्यांना आम्ही सीतेचा वसा जन्मोजन्मी ववसा करत तिळगुळ देत हळदी कुंकू देत आम्ही बाहेर आलो.
अहो, त्या फिरायला गेल्या सुट्टी काढून फिरायला गेलेल्या.
नंतर आम्ही विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात सुद्धा जाऊन आलो आणि बाकीची बाहेर जी छोटी छोटी मंदिरं आहेत तिथं सुद्धा तिळगुळ आणि हळदी कुंकू वाहत आम्ही घरी पोहोचलो. घरी आल्यानंतर सगळ्यांनी प्रत्येकीने आपापले विडे असे मांडून घेतले आणि नंतर एकमेकींच्या ओट्यामध्ये विडेसुद्धा घातले आणि तसेच संक्रांतीसाठी आणलेले वाणसुद्धा सगळ्यांनी एकमेकींना दिले.
सीताचा वसा आला नगरात, घ्या पदरात वसा कुणाचा.
पहिलेच एक दोन संत तसेच जातात, करतच नाही. नंतर मग काय कोण खाताना राहतंय का?
हो.
आता तुमच्यात नाही केलं म्हणजे आम्ही केलं म्हणजे तुम्हाला देणारच ना ताट, मग ती खातोयच ना.
होय.
नव्हे, मी आपला भात सांगितला, कोणी काय होईना आता ताट देतोय, मग ती काय आपण टाकून देतोय का? खातोच ना.
होय.
असं नाही का? मग त्यामुळे मग घरात
आता गाडी संध्याकाळचीच बाई दिदीच्या वाणी.
त्याची किती वेळ लागली?
7ला आली, 7ला. तुम्ही गेला का उठून इथनं परत?
मी नाही म्हणलं पुढं जावं आता, गाडीचं टायर येईलच आता.
हा.
तुम्ही पुढे नाही वेळ गेला मग?
गेले होत्या दोघी तुझी बायका सह्याद्रीनगरला होत्या.
होय.
आर्या हॉल पर्यंत होत्या, मग जवळजवळ लांबपर्यंत माझ्या बरोबर होत्या.
होय, बरं झालं की मग झालं.
चांदक मधनं कोणतरी आलती एका बहिणीला भेटायला तिच्या.
होय.
आणि ही इथं पाठीमाग.